हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे माझा टिफिनचा दुसरा दिवस. कालपासून तर टिफिन चालू झाले, आज आहे टिफिनचा दुसरा दिवस. तर आता म्हटलं आपण तर रेग्युलर डाळ भात हा कंपल्सरी देणार नाही, म्हणून डाळ भात काही दाखवलं नाही. आणि आज मी टिफिनला देते बटाट्याची भाजी, कारण की मी आठवड्याभराचं नियोजन केलेलं आहे की कोणती भाजी द्यायची. कारण की काय होतं, ऐनवेळी जर कोणती भाजी द्यायची कोणती भाजी द्यायची हे लवकर सुचत नाही, म्हणून मी आठवड्याभराचं पूर्ण नियोजनच केलेलं आहे की आपण टिफिनला कोणती कोणती भाजी देऊ शकतो आणि त्यांनाही खायला आवडेल. तर आज मी बटाट्याची भाजी देणार आहे. तर इथं वा भात शिजू राहिला, डाळ मी शिजून ठेवलेली आहे ऑलरेडी. डाळ छान अशी घट्टसर बनवायची आहे. तर आज मला पाच टिफिनची ऑर्डर आहे. आज तिकडून सांगितलं की पाच टिफिन द्या तुम्ही. काल चार होती, आज पाच टिफिनची ऑर्डर आहे. तर आता मी ब स्वयंपाकाला खूप लवकर लागले. आणि मेन म्हटलं तर आम्हाला एक काम करायचं आहे, इथं सगळे टिफिन आहेत, तर टिफिन कळत नाही कोणता कोणता याचा आहे. तर म्हटलं नंबर देऊया. काल मनसूच्या पप्पांनी मार्करने दिले, परंतु तो मार्करचं घासलं का लगेच निघून जातं. तर आज त्यांना म्हटलं नेलपेंटने लावा, नंबर द्या, म्हणजे ना कंटिन्यू राहतील ते नंबर. तर चला आता मनसूचे पप्पा त्यांचं काम करते आणि मी माझं काम करते. फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच टिफिन होते, परंतु आता इमर्जन्सी कॉल आला, सहावा टिफिन वाढलेला आहे. परंतु मी डाळ ही जास्तच क्वांटिटीमध्ये बनवलेली आहे, त्यामुळे डाळ तर कमी येणार नाही. भात मी मात्र मापात बनवला होता, का तर भात भात आम्हाला रोज रोज भात तर आवडत नाही, म्हणून मी बरोबर पाच जणांच्या हिशोबाने बनवला होता. आता भात दुसऱ्या कुकरमध्ये लावून देते, कारण की कसं बाळ शांत राहतं. इकडे मनसूचे पप्पा बाळाला घेऊन उभे आहे आणि बाळाला सांभाळता येते. तर आता सहावा टिफिन वाढला आहे, तर मग आता बरं आम्ही त्यांना सांगितलं होतं, परंतु आज एक जण नवीन असल्यामुळे त्याने आम्हाला लेट सांगितलं. तर चला आता स्वयंपाकाला पटापट लागूया. तर फायनली फ्रेंड्स, सर्व स्वयंपाक हा रेडी झालेला आहे. इकडे बघू शकता, इकडे बटाटा भाजी, इकडे डाळ, घट्ट अशी डाळ बनवलेली आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, आणि थोडं थोडं गरम करून घेतलेलं आहे, कारण की त्यांना खूप थंड पण नाही झालं. आणि शक्यतो मी त्यांच्या वेळेतच स्वयंपाकाला लागलेलं राहते की जेणेकरून त्यांना सगळे गरमागरम स दिलं जाईन असं. तर इकडे बघू शकता भरपूर अशा चपात्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तर थंड पण करून घेतल्या, कारण की ग एकदम अशा गरम गरम भरल्या तर त्याचा घाम येतो, तर वास येतो पोळ्यांचा. तर अशा पद्धतीने स्वयंपाक तर रेडी झालेला आहे सगळा. आता टिफिन भरते सर्वच.
पूजेचं या ठिकाणी एक एक डब्बा भरायचं काम चालू आहे. प्रथमतः तिने डाळ भरलेली आहे, नंतर भात घेतलेला आहे. सर्वात खालच्या जे डब्बा आहे त्याच्यात त्याच्यात डाळ भरतो, नंतर वर भात, नंतर पोळ्या, ज्याला झाकण लागतं ज्या डब्याला त्याला भाजी, म्हणजे भाजी सांडायचा काही चान्सेस नाही.
अशा पद्धतीने फ्रेंड्स सर्व टिफिन भरून झालेले आहे, सगळेच भरले. आता आज माझ्यासाठी किचनवर भरपूर असा पसारा आहे. <laughs> तर फ्रेंड्स आता मी पटपट आवरते आणि भेटते नंतर. नंतर फ्रेंड्स मी सगळा किचनवरचा पसारा बाहेर नेऊन ठेवलेला आहे. आम्ही जेवण पण करून घेतले, टिफिन देऊन आले आणि जेवण पण करून घेतले. आणि जो किचनवर पसारा होता तो सगळा बाहेर नेऊन ठेवलेला आहे. आता पहिले किच सर्वप्रथम किचन साफ करून घेते आणि नंतर भांडी घासते. भांडी भरपूर आहे, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते भांडे किती आहे ते. इकडे बघू शकता भांडे खूप आहेत घासण्यासाठी, भरपूर भांडे साचून गेलीत आणि किचन पण तेवढा खराबच आहे. तर पटापट काम आवरते. आणि रात्रीचे वाजलेले आहे दहा, रात्री वाजलेले आहे दहा. हे सगळे कामं करत करत मला पावणे अकरा तर निदान होणारच. मनस्वी आता बाळासोबत खेळते, मनस्वीचे पप्पा खेळते. हाय करावं,
हाय.
खूप वेळानंतर भेटले तुम्ही कॅमेऱ्यात. तर हे बघा की इथं पसारा पसारा सगळीकडेच, लहान बाळ म्हटलं तर सगळीकडेच पसाराच पसारा दिसेल. आता सगळं आवरून घेते, नंतर भेटते तुम्हाला. तर फायनली फ्रेंड्स भांडे सर्व क्लीन झालेले आहे, बघू शकता. आणि इकडे किचन ओटा पण क्लीन झालेला आहे. मनस्वीच्या पप्पांना ते बघूया. हे आथरून टाकून रेडी झालेला आहे. मनस्वी झोपलेली पण आहे आणि बाळ इकडे खेळतच आहे अजून, कारण की बाळाला तर काही लवकर झोप येत नाही. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.